कांद्याच्या दर घसरणीने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी दिलासादायक निर्णय घेतले आहेत. निर्यात शुल्क रद्द, बफर स्टॉक खरेदी आणि थेट आर्थिक मदतीचे उपाय जाहीर झाले आहेत.
अतिरिक्त उत्पादनामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी आणि ग्राहकांना स्वस्त दरात कांदा उपलब्ध करून देण्यासाठी रेशन दुकानातून कांदा विक्रीचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव राज्य कृषी मूल्य आयोगासमोर मांडण्यात आलाय. केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025 पासून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द केलंय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ खुली होऊन शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान रब्बी 2025-26 हंगामासाठी सुमारे 3 लाख टन कांद्यांची खरेदी बफर स्टॉकसाठी करण्यात येते. ही खरेदी NAFED आणि NCCF या संस्थांमार्फत बाजारभावाने केली जाते. महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय कृषी विकास योजना म्हणजेच राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत कांदा चाळ उभारण्यासाठीचे अनुदान वाढवून 4000 रुपये प्रति मेट्रिक टन करण्यास मान्यता दिली. तसेच PM आशा योजनेअंतर्गत प्राईम डिफेरेन्शियल पेमेंट घटकाची अंमलबजावणी करून बाजारभाव आणि हमीभाव यातील फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तरतूद करण्यात आली.